Audio Jungle. Audio Jungle.
Ashti Beed येथील आष्टी तालुक्यात देऊळगाव घाट येथे काल भैरवनाथ यात्रेला सुरुवात झाली आहे. ही यात्रा चैत्र पौर्णिमेला असते, परंतु यात्रेची खरी सुरुवात रामनवमीच्या दिवशी सुरू होते. रामनवमीच्या दिवशी मंदिरामध्ये राम जन्मोत्सव साजरा करूनच यात्रेला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी देवांच्या कावडी पैठणी पैठणकडे प्रस्थान करतात. देऊळगाव ते पैठण हे अंतर शंभर किलोमीटर एवढे आहे. हे अंतर कावडीधारक पाच दिवसात पूर्ण करतात. या कावडीधारकांचे वैशिष्ट्य म्हणजे पायी जातात आणि पायीच येतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ढोल ताशाच्या गजरात गावामध्ये कावडीधारकांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली जाते. सायंकाळी देवांचे निशाण पुन्हा आंघोळीसाठी बाहेर काढले जाते व रात्री दहा वाजता देवाचा छबिना तया मिरवणूक होते. दुसऱ्या दिवशी नाथ स्टेडियमवरती जंगी कुस्त्यांचा हंगामा होतो व त्यानंतर यात्रेची सांगता केली जाते. या यात्रेला उपस्थित राहण्याचे आवाहन भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आणि देऊळगाव घाट ग्रामपंचायत यांनी केलेले आहे. बीड प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे.
नमस्कार, मी आदिनाथ. आपण पाहतात U T V news channel. Ashti तालुक्यातील देऊळगाव घाटच्या काल भैरवनाथ यात्रेला आज सुरुवात झाली आहे. ही यात्रा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी असते, पण यात्रेची खरी सुरुवात रामनवमीच्या रामजन्माने चालू होते. रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी देवाच्या कावडी पैठणकडे प्रस्थान करतात. त्यानंतर अ, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी याच कावडी कावडीने अ, पाणी आणल्यानंतर देवाला या कावडीचं एक म्हणजे गावातल्या प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती या कावडीला असतो. या कावडीमध्ये वाजंत्रीसुद्धा असतात आणि या कावडीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या कावडीचा गजर, तो गजर आपण पाहणार आहोत.
भैरवनाथाचे गंगाबाई एकनाथ स्वामी बाल गोपाळ नरहरी शामराव मारुती राया भैरवनाथाचे.
या कावडीचं दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे देऊळगाव ते पैठण हा प्रवास शंभर किलोमीटरचा अंतर हे पाच दिवसात पायी जातात आणि पायी येतात. कॅमेरामॅन राज पठाणसह मी आदिनाथ ठोंबरे, आष्टी, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.